नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी आनंदात आहे. त्याचं कारण महिला क्रिकेट संघ, पुरुष क्रिकेट संघ या दोघांनीही आपली जी खरी क्षमता आहे ती गेल्या मॅचेसमध्ये दाखवलेली आहे. भारतीय महिला संघाने विश्वकपच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलेला आहे, दिमाखात प्रवेश केलेला आहे. कारण 3 सामने गमावल्यानंतर थोडीशी धाकधुकी निर्माण झाली होती, त्याला विश्रांती मिळालेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा महिला क्रिकेट संघाचं कौतुक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिले 2 सामने वन डे गमावून ऑस्ट्रेलियाविरुद्ध पुरुष संघाने मालिका गमावलेली होती. तिसऱ्या सामन्याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष होतं सिडनीला होणाऱ्या, आणि त्या सामन्यामध्ये सगळ्या गोष्टी जुळवून आणण्यामध्ये भारतीय संघ यशस्वी ठरलेला आहे. एक दणदणीत विजय ऑस्ट्रेलियाविरुद्ध मिळवलेला आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Diwali कशी गेली मला सांगा. माझी दिवाळी एकदम झकास गेलेली आहे. घरच्यांबरोबर यावेळेला थांबलेलो आहे, थोडीशी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, अगदी थेऊरला जाऊन गणपती बाप्पाचं दर्शनसुद्धा घेतलेलं आहे, मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवलेला आहे. या सगळ्या अर्थाने माझी दिवाळी उत्तम गेली. तुमची दिवाळी कशी गेली सांगा. आणि दिवाळी चालू असतानाच महिला संघाचा सामना झाला. न्यूझीलंड विरुद्धचा सामना होता. Do or die असं म्हणणं चुकीचं आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचा सामना होता. आणि या सामन्यामध्ये भारतीय बॅटिंगचा जो काही तडाखा न्यूझीलंडला लागलेला आहे त्याला तोड नव्हती. सातत्याची कमाल दाखवणाऱ्या स्मृती मंधानांनी दुसरं शतक झळकावून दाखवलेलं आहे. कडक बॅटिंग केली तिने, कडक. आणि प्रतिका रावळचं सातत्यसुद्धा मानायला लागेल. जरा दोघींचा अजूनही माझा एक मुद्दा अजूनही आहे की नंबर ऑफ डॉट बॉलची संख्या कमी व्हायला पाहिजे, पण ती जर का गोष्ट बाजूला ठेवली तर माझ्या तरी मते बॅटिंगच्याच तडाख्यानी न्यूझीलंडला आडवं करून टाकलेलं होतं. कारण 300 325च्या पुढची धावसंख्या भारतीय महिलांनी उभारून दाखवली आणि त्याचा पाठलाग करणं हे खरंच खूप अवघड होतं. कारण 325 धावांची फिल्डिंग करून भारतीय उपखंडामध्ये थकलेल्या वातावरणामध्ये त्याचा तेवढा पाठलाग करणं ही गोष्ट अवघडून बसते आणि तीच झालेली आपल्याला दिसली. भारतीय संघाच्या हातामध्ये मस्तपैकी मोठा विजय मिळाला आणि त्याचबरोबर उपांत्य फेरीतला आपला प्रवेशसुद्धा नक्की झाला. दुसरीकडे पाकिस्तानमध्ये दक्षिण आफ्रिकेने विजय मिळवून दाखवलेला आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगतो, 2 कसोटी सामने कव्हर करायला मी कलकत्ता आणि गुवाहाटीला जाणार आहे. अगोदरच तुम्हाला सूचना देऊन ठेवतो, ही मालिका जबरदस्त होणार आहे, कारण दक्षिण आफ्रिकेच्या संघामध्ये एक वेगळंच बळ मला दिसायला लागलेलं आहे. आता तिसऱ्या आणि महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो, ते म्हणजे भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. हे म्हणत असताना पहिल्यांदा एक डायलॉग मारून टाकतो.
बऱ्याच वेळेला ही गोष्ट मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, बऱ्याचशा जणांना ती समजलेली सुद्धा आहे, परंतु बऱ्याच जणांना अजूनही ती कळत नाही आहे. आणि ती गोष्ट आहे, क्रिकेट लांबनं दिसतो तेवढा अजिबात सोपा खेळ नाही आहे. गंमत बघा, हर्षित राणाविरुद्ध आपण अगदी आगपाखड केली, त्याला काय घेतलं, वशिल्याचं तट्टू चाटतो अमुक तमुक सगळं केलं. मला एक सांगा, या 3 सामन्यामध्ये हर्षित राणाने खराब कामगिरी केली का? तिसऱ्या सामन्यामध्ये त्यांनी 4 विकेट काढल्या म्हणून 4 आऊट 195वरनं 236 वरती रोखण्यामध्ये ऑस्ट्रेलियन संघाला आपल्याला यश मिळालं. हीच क्रिकेटची धमाल आहे. कारण मी आणि विक्रम साठेंनी जो ब्लॉग केला त्यावेळेलाही मी म्हणलं होतं की काय हे क्रिकेटची मजा असते. आपण म्हणत असतो हर्षित राणाला का घेतलं, नेमका तो चांगली बॉलिंग टाकून जाईल. हर्षित राणाने या तिन्ही सामन्यामध्ये बऱ्यापैकी चांगली बॉलिंग केलेली आहे. त्याच्यापेक्षा मी म्हणेन की ऑस्ट्रेलियन संघाला तिसऱ्या सामन्यामध्ये योग्य धावांमध्ये रोखण्याची कमाल ही पहिली करून दाखवली भारतीय बॉलर्सनी आणि त्याचा फायदा हा नंतर भारतीय बॅट्समननी घेतलेला दिसतोय. सुरुवात शुभमन गिल आणि रोहित शर्माची चांगली झाली होती आणि त्याच्यानंतर सगळ्यांची नजर जी होती ती पहिल्यांदा विराट कोहलीकडे होती, कारण गेल्या सामन्यामध्ये रोहित शर्मानी बऱ्यापैकी चांगली बॅटिंग केली होती, पण भोपळासुद्धा न फोडणाऱ्या विराट कोहलीला क्रिकेट काय ट्रीटमेंट देतं हे बघायला सगळ्यांना उत्सुकता होती. गंमत बघा, खूप जणांनी विराट कोहली आणि रोहित शर्माला सपोर्ट केलेला होता, 50-50% अगदी मी म्हणेन. काही जण म्हणत होते की त्यांना का काढलं, राजकारण केलं का, ते अजून टेस्ट खेळू शकले असते. त्याला मी मुद्दा मांडला होता, या दोघांचीही टेस्ट क्रिकेटमधली कामगिरी गेल्या 2 वर्षातली खराब झालेली होती, त्यामुळे त्यांनी हे समजून स्वतःला बाजूला केलेलं आहे. थोडंसं पुश कदाचित निवड समितीने केलेलं असेल, पण मुख्यत्वे करून त्यांना हे रिअलायझेशन झालेलं होतं. मग प्रश्न उरतो की वन डे क्रिकेटमध्ये त्यांनी खेळायचं की नाही. खूप जण म्हणले की त्यांना ठेवायलाच पाहिजे होतं, इतकंच नाही तर रोहित शर्माला कॅप्टनशिपवर नाही काढायला नाही पाहिजे होतं. त्याच्यावरती मी मुद्दा मांडलेला होता की जर का वर्ल्ड कपला अजून 1.5-1.75 वर्ष आहेत तर त्यावेळेला तुम्हाला प्रवास करत असताना हे गृहीत धरून चालत नाही की रोहित शर्मा आणि विराट कोहली नक्की खेळतील. रोहित शर्मानी स्वतःच्या फिटनेसमध्ये लक्षणीय बदल केला आहे, त्याचा फायदा त्याला इथं झालेला दिसतोय. तिसऱ्या सामन्यामध्ये त्याच्या लाडक्या सिडनी ग्राउंडवरती अफलातून बॅटिंग केली रोहितनी, म्हणजे हिटमॅन ज्याला आपण प्रेमाने म्हणतो, त्यांनी अपेक्षित त्याच्या लयीमध्ये, त्याच्या स्टाईलमध्ये आणि एकदम बिनधास्त बेधडक मस्त बॅटिंग त्यांनी केली. स्वीपचे फटके, हुकचे फटके, बॅकफुटेड कव्हर ड्राईव्ह हे सगळ्या गोष्टी त्यांनी लिलाया मारल्या. फिटनेसमुळे पळताना सुद्धा एक वेगळ्या प्रकारची चमक त्याच्या पायामध्ये दिसत होती. आणि विराट कोहलीनी सुद्धा एकदा का त्याच्या सिंगल्स चालू झाल्या, स्ट्राईक रोटेट करायला लागला की विराट कोहली वेगळा दिसतो आणि नंतर त्याला थांबवणं अवघड होऊन बसतं. म्हणून मी म्हणतो या दोघांची पार्टनरशिप व्यवस्थित मोठी झाली, दोघंही not out राहिले. हा 121 तो 70च्या पुढे, मॅच जिंकूनच ते आत परत आले. आणि हे म्हणत असताना शतक झाल्यानंतर विराट कोहली आणि रोहित शर्मामधली जी काही आपल्याला देहबोली दिसली, मॅच जिंकल्यानंतरची जी देहबोली होती, बरंच काही सांगणारी होती. परत मुद्दा येतो की 50% लोकांनी ह्या दोघांनी खेळायलाच पाहिजे असा मुद्दा मांडलेला होता. 50% लोकांनी राळ उडवलेली होती, कशाला खेळतायत, लायकी नाही यांची, अमुक तमुक नेहमीच्या पद्धतीने एकदम विचित्र घाणेरडी टीका केलेली होती. काही विद्वान असे आहेत की ज्यांनी लिहून ठेवलं की लिहून घ्या, तिन्ही सामने भारतीय संघ हारणार, लिहून घ्या, काळ्या दगडावरची रेघ, यांना काही करायलाच जमणार नाही, काळ्या दगडावरची रेघ. असं नका म्हणू. मी परत तुम्हाला तोच मुद्दा सांगतो, क्रिकेट बाहेरनं दिसतं तेवढं खेळायला अजिबात सोपं नाही आहे. त्यामुळे एक गंमत बघा, पहिली मॅच आपण हरलो, टीका करणाऱ्या लोकांनी अगदी आसूड ओढले, चुकीचं नाही त्याच्यात, कारण आपण पहिली मॅच खूप मोठ्या फरकानं हारलेलो होतो आणि त्यावेळेला जे टीकेचे सूर होते ते टीकेचे सूर आत्ताच्या घडीला तिसऱ्या सामन्यामध्ये जेव्हा आपण काहीतरी प्रचंड म्हणजे 69 वगैरे चेंडू राखून एकच विकेट जाऊन आपण 236 धावांचा पाठलाग केला, तर ऑस्ट्रेलियन टीम फालतू तुम्ही म्हणाल का? जे लोक भारतावर टीका करतात त्यांच्याविषयी मला विचारायचं आहे, तशी टीका तुम्ही ऑस्ट्रेलियाविरुद्ध करणार का? तुम्ही स्टार्क, हेझलवूड वगैरे यांची लायकी काढणार का? हे तुम्ही करत नाही, भारतीय संघाची मात्र लायकी काढता. माझं म्हणणं परत एवढंच आहे, टीका करा, टीका करायलाच पाहिजे, परंतु ती टीका करताना थोडं जिभेला हात ठेवलं तर बरं पडेल, एवढाच माझा मुद्दा आहे. परत याच्यावरनं तुम्हाला राग यायची शक्यता आहे, कारण काय काय जणांनी जे सांगितलं होतं लिहून घ्या, लिहून, तिसरी मॅच आपण 3-0 हरणार. Thank God हे लोक खेळत नाहीत, नाहीतर यांनी ऑस्ट्रेलियाला कशाला जायचं, आपण हरणारच आहोत, नकोच जायला असं म्हणून भारतात थांबले असते. हे मी विनोदाने म्हणतोय. विचार करण्याचा भाग एवढाच आहे, जेवढं दडपण भारतीय संघांवरती आहे तेवढं दडपण समोरच्या संघावरती असतं, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला नको का? जसं खेळाच्या कामगिरीचे हेलकावे आपल्या संघाला बसतात तसे समोरच्या संघाला बसणार नाहीत का? आत्ताच्या घडीला भारतीय संघसुद्धा ट्रान्झिशनमधनं जातोय, ऑस्ट्रेलियन संघसुद्धा ट्रान्झिशनमधनं जातोय, साऊथ आफ्रिकन संघसुद्धा ट्रान्झिशनमधनं जातोय. या सगळ्या गोष्टी सेटल व्हायला थोडासा वेळ लागतो, नवीन खेळाडू तपासायला थोडासा वेळ द्यायला लागतो, मगच त्यांची परीक्षा होते, मगच त्यांची सत्व परीक्षा होते. कारण खऱ्या दडपणाखाली टॉप क्लास टीम विरुद्ध खेळताना बॉलिंग असू देत, बॅटिंग असू देत, तुम्ही कसं करता याच्यावरती बरंच काही ठरत असतं. मला तरी असं वाटतं मालिका आपण गमावलेली आहे. ऑस्ट्रेलियानी तब्येतीत पहिल्या दोन्ही सामन्यामध्ये वरचढ खेळ केला आणि मालिका जिंकलेली आहे. Well played Australia. तिसऱ्या सामन्यामध्ये भारतीय संघाने जी अपेक्षित कामगिरी होती ती करून दाखवली, त्यामुळे मस्त दणदणीत विजय आपल्या हाती राहिलेला आहे. आणि अगदी हसऱ्या चेहऱ्यांनी नाही, समाधानी अंतःकरणाने नाही, परंतु आपण अजूनही खेळू शकतो या विचारांनी विराट कोहली आणि रोहित शर्मा भारतात परत येतील. आणि आता T20 मालिकेला सुरुवात होणार आहे. 2-4 दिवसाचीच गॅप आहे. T20 मालिकेला सुरुवात होणार आहे ऑस्ट्रेलियामध्ये. धपाधप 5 मॅचेस आहेत. आत्ताच्या घडीला तरी मला वाटतं त्या 5 मॅचेसपेक्षाही महिला संघावरती आपण जास्त लक्ष देऊयात, त्यांना जास्त शुभेच्छा देऊयात, कारण आता सेमीफायनल ही सुद्धा मोठ्या टीम विरुद्ध असणार आहे आणि तो अडथळा पार करण्यासाठी भारतीय संघाला अप्रतिम कामगिरी करण्यावाचून दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. कारण इंग्लंड असू देत, ऑस्ट्रेलिया असू देत, हे तगडे संघ आहेत. दक्षिण आफ्रिकेचा आलेला संघ हा सुद्धा तगडा संघ आहे. या सगळ्याचा विचार करता सेमीफायनलच्या मॅचेससुद्धा रंगणार आहेत. हे म्हणत असताना माझी एक नजर PKLकडे सुद्धा आहे, प्रो कबड्डी लीगकडे सुद्धा आहे, कारण त्याचे सुद्धा नॉकआउट चालू झालेले आहेत. त्यामुळे सध्या तरी खेळाच्या दुनियेमध्ये भारतात एकदम मस्त वातावरण आहे. टॉप क्लास मॅचेस आहेत, विविध खेळांचे आहेत आणि निर्णायक मॅचेस आहेत, त्यामुळे त्याची मजा काही और असते. मांडलेला मुद्दा फक्त लक्षात घ्या, क्रिकेट दिसतो तेवढा खेळायला सोपा खेळ नाही आहे. त्यामुळे टीका करत असताना, अंदाज वर्तवत असताना, एवढे वर्ष क्रिकेट कव्हर करूनही आम्ही धडाधड अंदाज वर्तवत नाही जोपर्यंत आम्हाला खात्री नसते. तसेच तुम्ही जर खरे क्रिकेटप्रेमी असला, तुम्ही जर खरे क्रिकेटचे अभ्यासक असला तर उचलली जीभ लावली टाळ्याला असं कृपा करून करू नका. कुठलाही संघ 3-0 हारेल लायकी नाही असं म्हणताना थोडासा विचार करा, कारण क्रिकेट हा दरवेळेला आपण उजवीकडे वळायचं म्हटलं की आपल्याला हात धरतो, बखोटीला धरतो आणि डावीकडे वळवतो. हे मी कित्येक वेळेला पाहिलेलं आहे, तुम्हीसुद्धा कित्येक वेळेला पाहिलेलं आहे. त्यामुळे थोडासा विचार करा आणि मग मुद्दा मांडा. या सामन्यामध्ये रोहित आणि विराटने केलेल्या बॅटिंगबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपण कडकडीत टीका हर्षित राणावरती केली, पण त्याच्या 4 विकेटनीच भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला रोखलं, हे तुम्हाला मान्य आहे का? महिला संघाच्या बॅटिंगचा तडाखा जे मी म्हणलं तो तुम्हाला कसा वाटला? सेमीफायनलमध्ये महिला संघाला पुढचा टप्पा गाठण्यासाठी काय चुका सुधारायला लागतील हे मुद्दे मी तुमच्यापुढे मांडलेले होते. तुम्हाला त्याच्यातले काय मुद्दे पटतात, तुमचे नवीन मुद्दे काय आहेत मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.